नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं रगडा पॅटीस बनवणार आहे. खूप सोपी पद्धत आणि झटपट होणारा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्यासाठी मी इथं पहिलं हे रगडा किंवा पांढरे मटर जे असतात तर ते इथं घेतलेले आहेत. तर ते इथं पहिलं भिजत ठेवायचं आहे रात्रभर एक आठ ते दहा तासांसाठी. तर हे पांढरे मटर आहे तो आठ ते दहा तास इथं भिजत ठेवून दिलेलं होतं आणि त्यानंतर आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी एका कढईमध्ये पहिलं फोडणी द्यायचं आहे. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं. तेल आहे तो छान असं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये थोडंसं इथं जिरा घालून घ्यायचा आहे आणि सोबतच मी इथं एक टोमॅटो आहे तो असं मिक्सरला लावून बारीक असं पेस्ट तयार करून घेतलेला आहे. त्याचं एक प्युरी तयार करून घेतलेला आहे. खूप छोटंसं इथं टोमॅटो घेतलेला आहे. बारीक बारीक कट करून सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. तर एक मिनटं परतावून घ्यायचं आणि त्यानंतर इथं मसाले घालायचे आहेत. लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि थोडंसं हळद आणि धनिया पावडर, हे सगळं मसाल्याचं क प्रमाण आहे तो तुम्ही इथं कमी जास्त करू शकता. तर दोन मिनटं पहिलं हे सगळं मसाला आहे तो असं टोमॅटोमध्ये मिक्स करायचा आहे आणि सगळं टोमॅटोतलं पाणी जाईपर्यंत दोन मिनटं मी परतवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हे भिजवून घेतलेलं पांढरं जे मटर आहेत तर ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. पाण्यासकटच मी इथं घालून घेतलेलं आहे. रात्री भिजत घालताना पाणी आहे तो पहिलं स्वच्छ धुवून घेतलेलं होतं मटर आणि त्यानंतर स्वच्छ पाण्यात हे भिजत घातल्यामुळे पाण्यासकट इथं घातलेलं आहे शिजण्यासाठी. ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ इथं घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याला एक दहा ते बारा मिनटंसाठी मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथं उकडलेले बटाटे आहेत, कुकरला लावून दोन शिट्टी काढून मी घेतलेले आहेत. साधारण तीन ते चार बटाटे आहेत आणि त्यानंतर थंड व्हायला ठेवून दिलं आणि सोब त्यानंतर इथं ह्याच्यावरचे साल आहे तो काढून घ्यायचा आहे. तर बटाटा आहे तो पूर्ण थंड झाल्यावरच वापरायचा आहे. त्याच्यावरचं साल इथं काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर हे बटाटे आपल्याला इथं बारीक करून घ्यायचं आहे. बारीक म्हणजे तुम्ही त्या ह्याला हाताने सुद्धा बारीक करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीनं किसून सुद्धा घेऊ शकता. तर मी इथं सारे सगळे तीन ते चार बटाटे होते सगळं असं किसून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मसाले घालून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले घालायचे आहेत. तर मी याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, थोडंसं आमचूर पावडर, जिरा पावडर, धनिया पावडर, थोडंसं कोथिंबीर हे सगळं घालून चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे. आणि सोबतच मी इथं एक चमचा आहे तो कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. त्यामुळे आपले पॅटीस आहेत तो छान असं कुरकुरीत होतात. आणि हे सगळं घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता छान असं घट्टसर आपलं इथं बटाटे आहे तो मळून झालेला आहेत. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हाताला असं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि लगेच असं ह्याचे बटाट्याचे गोळे चपटं असं गोळे इथं तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे रग पॅटीस आहे तो तयार करून घ्यायचे आहेत. तर साधारण एक चार ते पाच इथं आपले हे पॅटीस आहेत तो बनवून तयार होणार आहेत. तर तुम्ही बघू शकता पहिलं त्याला असं गोल गोल करून घ्यायचं आणि त्यानंतर असं चपटं इथं करून घेतलेलं आहे. तर एवढं इथं पॅटीस आहेत तो बनवून तयार आहेत. तर मी इथं थोडंसं तेलामध्ये त्याला इथं भाजून घेणार आहे दोन्ही साईडला. साधारण एक दोन ते तीन चमचेच मी इथं तेल कर गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर कढईमध्ये जेवढं बसतील तेवढं इथं पॅटीस घालून ते दोन्ही रंगांवरती छान असं कुरकुरीत आणि लाल रंग लाल रंगांवरती तळून घ्यायचं आहे किंवा भाजून घ्यायचं आहे. तर पहिलं एक दोन ते तीन मिनटं मध्यम गॅसवर किंवा बारीक गॅसवर तुम्ही ह्याला भाजून घेऊ शकता. तर दोन तीन मिनटानंतर इथं पलटी करून घ्यायचं आहे. खूप सावकाश असं पलटी करायचं आहे, नाहीतर आपले हे पॅटीस आहे तो तुटू शकतात. खूप बटाटे आहे तो खूप असं मऊ असल्यामुळे लगेच असं तुटू शकतात. तर सगळे बटाटे आहेत तुम्ही असं इथं ह्याचे पॅटीस आहे तो बनवून तयार करून घेतलेला आहे. छान असं रंगांवरती आणि कुरकुरीत देखील झालेले आहेत. तर आता लगेच गॅस बंद करायचं आणि सगळे पॅटीस आहे तो काढून घ्यायचे आहेत. इकडं आपलं हे रगडासुद्धा बनवून तयार झालेला आहे. बारा मिनटं मी याला गॅसवर शिजवून घेतलेला आहे. तर आता लगेच इथं सर्व करून घेऊयात. त्यासाठी हे पॅटीस आहे तो चार पाच पॅटीस इथं ठेवून द्यायचं आणि त्याच्यावरती असं हे रगडा आहे तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं आपलं हे रगडा पॅटीस बनवून तयार होणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे रगडा आहे तो कमी जास्त घालू शकता आणि त्याच्यावरती असं चटणी घालून घ्यायची आहेत. ग्रीन चटणी किंवा कोथिंबीरची चटणी आणि चिंचेची चटणी घालून घेतलेला आहे. थोडंसं कांदा बारीक चिरलेला, टोमॅटोसुद्धा बारीक चिरलेला, कोथिंबीर घालून घ्यायचे आहेत. थोडंसं चाट मसाला याच्यावरती घालायचा आहे, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.